rashtrawadi काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर उपमुख्यमंत्री ajit pawar काकांना टोमणे मारण्याची एकही संधी सोडत नाही. अजितदादांनी राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर अनेकदा sharad पवारांना टीका टिप्पण्या करत कधी त्यांचं वय काढलं तर कधी भलतेच सल्ले दिले. आताही नाव न घेता प्रत्यक्षपणे त्यांनी sharad पवारांना टोमणा मारला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जागा वाटपाचा खेळ सध्या चांगलाच रंगला आहे. या सर्वात rashtrawadi काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जाणारे बारामती मतदारसंघ कुठल्या पक्षाकडे जाणार हा चर्चेचा विषय ठरत आहे. हे महायुतीमध्ये अद्याप ठरलेलं नाहीये. तसंच अधिकृत उमेदवारांच्या नावाची घोषणासुद्धा झालेली नाही आहे. पण ajit pawar गटाकडून सुनेत्रा पवार, ajit pawar यांच्या पत्नी या निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित आहे. तसंच sharad pawar गटाकडून सुप्रिया सुळे निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. हे सर्व सूत्र असताना गुरुवारी बारामतीमध्ये ajit pawar यांनी सभा घेतली. या सभेत त्यांनी काका sharad pawar यांचं नाव न घेता खोचकपणे टोमणे मारले आहेत. उतारवयातील लोकांनी आशीर्वाद देण्याचं काम करायचं असतं. काही चुकलं तर कान धरायचा असतो. फारच कंटाळा आला तर भजन करायचं असतं. सध्या खूप जणांना फोन येत आहेत, खूप जणांना बोलवलं जात आहे, भावनिक केलं जात आहे. भावनिक व्हायचं की विकास कामांच्या मागे उभं राहायचं हे आता तुम्ही ठरवायचं आहे, असं ajit pawar मतदारांना स्पष्ट म्हणाले आहेत. पुढे अजितदादा म्हणाले की आपलं भलं करून घ्यायचं, तालुक्याचा सर्वांगीण विकास करायचा की तालुक्यातील विकास कामांना खीळ निर्माण करायची, हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. त्यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेचा विषय ठरत आहे.